नमस्कार, आज आपण बघणार आहोत पुरणाची पोळी कशी बनवायची. तर सुरुवात करूया. सुरुवातीला हरभऱ्याची डाळ घेतली आहे 2 वाटी. यालाच आपण चना डाळ असं म्हणतो. घरच्या कुठल्याही वाटीने तुम्ही याचं माप घेऊ शकता. त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 तास याला असंच भिजत ठेवलं आहे. अगदी ऑप्शनल आहे, नाही भिजवलं तरी चालते. डाळ भिजल्यानंतर ती एका कुकरमध्ये घेतली आहे, डायरेक्ट कुकरमध्येच लावली आहे आणि 3 पट पाणी यामध्ये टाकलं आहे. 2 वाटीसाठी 6 वाटी पाणी इथे टाकलं आहे. त्याला छानपैकी हलवून घेतलं आणि थोडंसं तेल टाकलं आहे. सोबतच थोडेसे अगदी 1 टीस्पून एवढे तांदूळाचे दाणे त्यामध्ये टाकले आहेत आणि कुकरला 5 ते 6 व्हिसल येऊ देणार आहे. जास्त वाटले तर तुम्ही जास्तही आणू शकतात, पण मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला व्हिसल आणायची आहे. कधी तुम्हाला जास्तसुद्धा लागू शकते. साधारण 6 ते 7 व्हिसल झाल्यानंतर याला संपूर्ण थंड होऊ दिलं आणि याची व्हिसल काढून घेतली. आता आधी चेक करून घ्यायचं की डाळ शिजली की नाही. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता एका गाळणीच्या साहाय्याने आपण हे पाणी गाळून घेणार आहे. हे पाणी तुम्ही कटाच्या आमटीसाठी म्हणजेच ज्याला सारसुद्धा म्हणतात त्यासाठी सुद्धा काढून घेऊ शकतात. पाणी थोडंसं निथळलं की याला परत त्याच कुकरमध्ये आपण टाकणार आहोत आणि या डाळीमध्ये जेवढं आपण डाळ घेतली आहे तेवढीच साखर घेणार आहोत. 2 वाटी डाळीसाठी 2 वाटी साखर घेतली आहे. त्यानंतर याला व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आणि साखरेचं आता व्यवस्थित विरघळल्यावर त्याचं पाणी सुटते. हे सगळी प्रोसेस लो टू मीडियम फ्लेमवरती करायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 तुकडा जायफळ, 4-5 विलायची आणि थोडीशी साखर बारीक करून घेऊयात. साखर विरघळल्यानंतर याला चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करत राहायचं, म्हणजे अर्धं काम इथेच होते. आता तुम्ही बघू शकता इथे अशी डाळ चटचट करायला लागली की आपलं पुरण हे तयार असतं. आता याच्यामध्ये थोडंसं आपण विलायची पावडर टाकूयात आणि याला मिक्स करून घेऊयात. तुमच्या इथे पुरण यंत्र असेल तर तुम्ही त्यामध्ये बारीक करा किंवा अशी त्याची चाळणी भेटते यामध्ये तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करा, म्हणजे गरम चटके हाताला बसत नाही. जर मिक्सरमध्ये करणार असाल तर आधी मिक्सरमध्ये साखर न टाकता बारीक करून घ्या आणि नंतर मग साखरेसोबत याला शिजवा, म्हणजेच तुमचं पुरण हे पातळ होणार. तुम्ही बघू शकता मस्तपैकी हे पुरण तयार झालेलं आहे. आता याला एकदा त्याच कुकरमध्ये टाकलाय आणि 8 ते 10 मिनिटं छानपैकी लो फ्लेमवरती याला शिजू देणार आहे. हे शिजलं की नाही हे कसं समजणार? जर असा चमचा उभा राहिला तर समजून जायचं की आपलं पुरण हे व्यवस्थित शिजलं आहे. याला एका बाजूला संपूर्ण थंड व्हायला ठेवून देऊयात. याला फ्रीजमध्ये सुद्धा थंड करायला आपण ठेवू शकतो. आता पुरणपोळीसाठी कणिक भिजवून घेऊयात. 1 वाटी पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि याला थोडं थोडं पाणी टाकत भिजवून घ्यायचं.
ही कणिक नेहमीच्या कणकेपेक्षा थोडी सैल असते, त्यामुळे याला थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित भिजवायचं आणि नंतर थोडंसं तेल लावून याला चांगलं मळून घ्यायचं. ही कणिक व्यवस्थित मळल्यानंतर याला तेल लावून घेतलं आहे आणि 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून द्यायची. ही छान मुरते. तुम्ही यामध्ये मैदासुद्धा टाकू शकता. बघा कणिक किती मस्त मुरली आहे. याचा आपण उंडा घेऊयात आणि याला थोडंसं तांदळाचं पीठ लावलं आहे. तुम्ही साधं पीठसुद्धा लावू शकतात. तांदळाच्या पिठामुळे पोळी थोडी समोर लवकर सरकते म्हणून आणि ते झटकायलासुद्धा तेवढंच सोपं जाते. आता त्याच आकाराचा आपण पुरणाचा गोळा घेतला आहे आणि याला व्यवस्थित असं बंद करून घेतलेलं आहे. आता या गोळ्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं. नंतर तांदळाच्या पिठामध्ये याला दोन्ही बाजूने आपण पीठ लावून घेऊन याला व्यवस्थित असं थापायचं आहे. पहिले हाताच्या साहाय्याने सगळ्या बाजूने थापून घेऊयात, जेणेकरून सगळीकडे हे पुरण व्यवस्थित पसरेल आणि नंतर हलक्या हाताने याला पोळीला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कणिक कमी आणि पुरण जास्तसुद्धा वापरू शकता आणि जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर थोडीशी कणिक जास्त घ्या आणि पुरण थोडं कमी घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ती लाटल्या जाईल. आणि शक्यतोवर तांदूळाचं पीठ घेतलं तर ती पोळी पटकन समोर सरकते आणि त्यावरचं पीठ झटकायलासुद्धा तेवढंच सोपं जाते. आता ताव्याचं तापमान हे आपल्याला मीडियम किंवा हायस्ट ठेवायचं आहे आणि एका बाजूने संपूर्ण शिजल्यानंतर मगच तिला पुरणाच्या पोळीला आपल्याला परतवायचं आहे. त्यानंतर दोन्ही बाजूनी आपल्याला तूप लावायचं आहे. तर पहिल्या बाजूवर तूप लावल्यानंतर बाजूच्या कडेने तूप सोडायचं. बघा किती मस्त टम्म फुगली आहे. आता याला आपण परतवून घेऊयात. तुम्हाला याहीपेक्षा थोडी कमी भाजायची असेल तर तुम्ही कमीसुद्धा भाजू शकतात. पुरणाची पोळी ही आपली तयार आहे. याच पद्धतीने बाकीच्या पोळ्यासुद्धा तयार करून घेऊयात. आता तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर तुम्ही इथे गूळसुद्धा त्याच प्रमाणात वापरा किंवा अर्धी साखर अर्ध गूळ वापरा, किंवा जर 2 वाटी घेत असाल तर 2 वाटी डाळीला तुम्ही 1.5 वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळसुद्धा वापरू शकता. आणि फ्लेम ही तुम्हाला मीडियम किंवा हायस्ट ठेवायची आहे, नाहीतर आपल्या पोळ्या पुरणपोळ्या या वातड होऊ शकतात. दुसरी पोळीसुद्धा बघा किती छान व्यवस्थित फुगली आहे. पुरणपोळी ही तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.